तर लोकसभा निवडणुकीमध्ये मिळालेल्या यशानंतर महाविकास आघाडीचा आत्मविश्वास प्रचंड वाढलाय. त्यामुळे यंदाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये विरोधकांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. मात्र सत्ताधाऱ्यांवर तुटून पडताना विरोधी पक्षाच्या नेत्यांची वारंवार जीभ घसरतीये. बघूया या संदर्भातला स्पेशल रिपोर्ट.
कुठे आहे ashish shelar? आणा संन्यास घे म्हणा, धम असं ना संन्यास घे, नाही तर फोकणाडगिरी करायची नाही म्हणा.
ते फोकनाड आहे की पोकनाड आहे, आम्हाला तुमच्यापेक्षा घाण बोलता येतं. हे बालबुद्धी आहे, बालबुद्धी आहे.
चुकीचं रेकॉर्डवर जाऊ नये.
हे आमचं काम नाही आहे, हे तर यांचं काम आहे.
काँग्रेस आमदार abhijeet vanjari आणि भाजपा आमदार प्रवीण दरेकरांमध्ये चांगलीच जुंपली होती. अवकाळी आणि अतिवृष्टीमुळे शेतीचं झालेलं नुकसान यावरून मदतीचा मुद्दा अभिजीत वंजारींनी विधान परिषदेत उपस्थित केला. तर abhijeet vanjari हे खोटं बोलत असल्याचा आरोप भाजपा आमदार प्रवीण दरेकरांनी केला. यावरूनच अभिजीत वंजारींनी आक्रमक भूमिका घेत यात आमदार ashish शेलारांना खेचलं. मग काय, यानंतर प्रवीण दरेकर चांगलेच भडकले.
खोटं बोला, रेटून बोला, हे आमचं काम नाही आहे, हे तर यांचं काम आहे. हे तर वर्षानुवर्ष हेच करत करत इथपर्यंत आले. नाही तर पंच्याहत्तर वर्ष लोकांना माहित होतं, जनतेला माहित होतं, जनता जनतेला माहित होतं की खोटं बोलणारे लोक आहे, म्हणून आजपर्यंत सत्तेवर आणलं नाही. आणि म्हणून खोटं बोला, रेटून बोला, हे आमचं काम नाही आहे. छाती ठोकपणे बोलणारे आम्ही लोक आहोत, हे लक्षात ठेवावं. तुम्ही काय करा, सगळ्यात पहिले ashish शेलारांचा राजीनामा घ्या. त्यांनी स्टेटमेंट दिलं होतं, चौवेचाळीस पेक्षा एकही खासदार जास्त आला तर मी राजकीय जीवनामधून संन्यास घेऊन येईन. कुठे आहे ashish shelar? आणा संन्यास घे म्हणा, धम असं ना संन्यास घे, नाही तर फोकणाडगिरी करायची नाही म्हणा. खोटं बोला, रेटून बोला, काही बोला, जनता ऐकत असेल आम्ही नाही ऐकणार.
हो,
त्यांना आकडेवारी सहित जे टीका करायचे तोही त्यांना पूर्ण अधिकार आहे. ते फोकनाड आहे की पोकनाड आहे, आम्हाला तुमच्यापेक्षा घाण बोलता येतं. अशा पद्धतीनं बोलाल म्हणजे परवा विरोधी पक्ष नेत्याने केला तो आदर्श घेताय का तुम्ही?
अभिजित वंजारी साहेब, ashish शेलारजी या सभागृहाचे सभासद नाहीत, या सभागृहाचे ते सभासद नाही आहेत, त्यामुळे
आमचा ashish shelar या सभागृहाचे सदस्य पण नाहीत. हा, सभापती महोदय, त्यांना पहिले माफी मागायला लावा.
नाही नाही
काय फोकणार म्हणजे काय?
नाही सभापती बोल.
हे वैफल्य सभापती महोदय, सभापती महोदय, हे फ्रस्ट्रेशन आहे, हे बालबुद्धी आहे, बालबुद्धी आहे.
बघा वंजारी साहेब, ते या सभागृहाचे सभासद नाही आहेत, अशा पद्धतीनं चुकीचं रेकॉर्डवर जाऊ नये.
विशेष म्हणजे तीन दिवसांपूर्वी विधान परिषदेत प्रसाद लाड आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंमध्ये मोठा राडा बघायला मिळाला. राहुल गांधी यांच्या निषेधाच्या प्रस्तावाला आक्षेप घेताना अंबादास दानवेंची जीभ घसरली. आपल्या जागेवरून बाहेर येत दानवेंनी भाजपा आमदार प्रसाद लाड यांना थेट शिवीच हासडली. या प्रकरणी अंबादास दानवेंचं पाच दिवस निलंबन करण्यात आलं होतं. मात्र दानवेंनी दिलगिरी व्यक्त केल्यानंतर त्यांचं निलंबन पाच दिवसांऐवजी तीन दिवस करण्यात आलं.
लोकसभेला पाठवावा ही माझी मागणी आहे. त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, धिक्कार असो, नाहीतर त्यांना इटलीला पाठवून द्या, त्यांना इटलीला पाठवून द्या नाहीतर.
हिंदुत्वाचा मुद्दा मांडणारे हे आपल्या सभागृहामध्ये हे तो हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा.
नवी मुंबईतील भूखंड विक्री प्रकरणावरून भाजप आमदार गणेश नाईक संतप्त झालेत. सिडको आणि नगर विकास विभागाच्या माध्यमातून गणेश नाईकांनी थेट मुख्यमंत्र्यांवर निशाणा साधलाय. प्रशासन आणि सिडको यामध्ये काही दलाल असल्याचा आरोप करत राज्य सरकारला घरचा आहेर दिला.
राज्यशासनातले काही अधिकारी, सर्व अधिकारी नालायक करप्ट आहेत असं माझं म्हणणं, परंतु there are so many officer who are corrupt. म्हणून ज्याला वीस लाख लोकांच्या जीवन मरणाच्या प्रश्नाशी तुम्ही ज्याला खेळता, त्याला तुम्हाला स्वतःच्या स्वार्थाकरता तुम्ही अशा गोष्टी करता, त्याला स्वतःला लाज शरम वाटली पाहिजे. माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली निर्णय दिला मुख्यमंत्री, मुख्यमंत्री म्हणजे या राज्याचा प्रमुख असताना त्याच्या शब्दाला किंमत नाही, त्याने दिलेला शब्द तुम्हाला बंधनकारक नाही.
नवी मुंबईतील राजकारणाचे अनभिषिक्त सम्राट अशी गणेश नाईकांची काही दशके ओळख राहिली आहे. राज्यात सत्ता असूनही नवी मुंबईतील घरच्या मैदानातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसोबत झुंजावं लागतंय. त्यामुळे नाईकांनी विधानसभेत एकनाथ शिंदेंविरोधात आवाज उठवल्याचं बोललं जात आहे. या निमित्तानं ठाणे जिल्ह्यातील राजकारणात नाईक विरुद्ध शिंदे हे चित्र पुन्हा एकदा ठसठशीतपणे पुढं आलंय. Bureau report, Pudhari news.